आई वडिलानंतर विश्वासाचं नातं जे असेल ते म्हणजे मामा आणि मामी. आपल्या आईनंतर, वडिलानंतर आपण ज्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतो, शिक्षणासाठी जातो, सुट्टीमध्ये जातो, सणावाराला जातो, तो म्हणजे विश्वासाचं नातं म्हणजे मामा मामी. त्यांच्याच घरी ती मुलगी राहण्यासाठी गेली. तिचं नाव किरण. त्यांच्या घरी राहण्यासाठी गेली आणि त्याच किरणला त्या मामाने आणि भाचीने तिला विकण्याचा सौदा केला. एक नाही, दोन नाही, तब्बल तिघा जणांसोबत सौदा केला त्या मामाने आणि त्या मामीने. किरणला एक नाही, पाच पन्नास नाही, तब्बल एक लाख ऐंशी हजार रुपये कमवण्यासाठी, सरासरी दोन लाख रुपये कमवण्यासाठी एक जीव विकला जातो. हे किती लाजीरवाणी आहे आणि किती मोठं दुष्कर्म आहे हे आपल्याला आज समोर आढळून येतं. मुंबई अंधेरी, मुंबईमधली ही घटना आहे. अंधेरी परिसर, वाकोला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. वाकोला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडल्यामुळे वाकोला पोलीस स्टेशनमध्ये काही दिवसापूर्वी अपहरणाची केस दाखल केली होती. पोलिसांनी जेव्हा शोध घेतला त्यावेळेला मुंबई पनवेल या रोडवरती ज्या ट्रॅव्हल्सने, ज्या ॲटोने, वाहनाने त्या मुलीला नेण्यात आलं होतं, त्या ॲटोचा जेव्हा तपास केला त्यावेळेला त्या रिक्षा चालकाच्या तपासावरून निष्पन्न झालं आणि अंजली कोरगावकर आणि वृंदा चव्हाण या दोन्हीही महिलांची कसून चौकशी करण्यात आली आणि त्या दोन्हीही महिलांनी, त्यांचे वय सरासरी पंचावन्न साठच्या आसपास, त्यांनी संपूर्ण कबुलीनामा दिला आणि त्यानंतर त्या मामाचं मामीचं संपूर्ण भिंग फुटलं. या प्रकरणाचा खुलासा झाला. किरणची सुखरूप सुटका करण्यात आली अंजलीच्या आणि वृंदाच्या घरून. त्यानंतर मामाला आणि मामीला आज पोलिसांनी अटक केलेली आहे. अपहरणाचा गुन्हा देखील नोंद केलेला आहे आणि या विक्रीबद्दल त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल करून कडक शिक्षा देण्याचं देखील ठोठावण्यात आलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. या घटनेबद्दल, अशा दुष्कृत्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. मुंबईमधील अंधेरी परिसरातील ही धक्कादायक घटना समोर येते. धन्यवाद.